हॅलो, नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावं. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो. तर सकाळची सर्व कामे आवरली आणि काल खूप वारं वगैरे आलं, त्यामुळे एवढी धूळ आली की म्हणजे पूर्ण जी धूळ आहे ती उडून येते घरामध्येही आणि बाहेरही. आणि ते सगळं आवरून घेतलं. त्यानंतर आता स्वयंपाक करायचा आहे. तर काल मी मठ म्हणजे बांधून ठेवलेले होते मोड येण्यासाठी, तर तीच भाजी बनवणार आहे. आणि तसं तर डोसे पण बनवायचे आहे, तर बघू आता काय बनवते ते आणि तुमच्यासोबतही शेअर करते. चला तर मग. आणि पिल्लू इथं खातोय, मनुके वगैरे दिले त्याला खायला, पोंगे वगैरे जे भाजलेले असतात ते. आणि आता मसाला डोसे बनवते, साधं सिंपल बनवते, तेच तुम्हाला दाखवते. चला तर मग. तर म्हटलं आज थोडेसे वेगळ्या पद्धतीने मसाला डोसा बनवायचा होता, तर मी इथं त्याच्यासाठी मसाला बनवून घेते. तर कढईमध्ये तेल टाकलं, जिरे मोहरी टाकली, त्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट टाकली, नाही टाकली तरीही चालते. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा टाकला, कांदा छान गोल्डन ब्राऊन रंगावरती परतून घ्यायचा. आणि त्यानंतर तुम्हाला जर फक्त हिरव्या मिरचीची जर मसाला बनवायचा असेल तर तो बनवायचा किंवा मग लाल तिखटचा. मला तर आज बनवलेल्यापैकी मी जर जो हिरवी मिरची टाकून बनवत असेल तो छान लागतो ॲज कम्पेअर टू येईल मसाले वगैरे टाकून बनवल्यापेक्षा, म्हणजे लाल तिखटपेक्षा, असं मला वाटतं. तर तुम्हाला कोणतं आवडतं ते कमेंट करून सांगा. इथं मी लाल तिखट टाकलं, त्यानंतर थोडासा गरम मसाला टाकला, त्यानंतर जिरा धना पावडर टाकली, हळद टाकली, छान परतून घेतलं तेलामध्ये. त्यानंतर मॅश केलेले बटाटे टाकले आणि बटाटेही छान कमी गॅसवरती छान परतून घ्यायचे, म्हणजे मसाला आपला जो आपल्याला मसाला डोसा बनवायचा आहे त्यासाठी परफेक्ट असा मसाला बनला जातो. तर इथं मी लाल मिरची टाकलेली आहे, पण टेस्ट केल्यानंतर मला असं म्हणजे वाटलं की जो आपण साधा सिंपल हिरव्या मिरचीचा बनवतो त्यात तो छान लागतो या लाल मिरचीपेक्षा. तर तुम्हाला कोणता आवडतो तेही कमेंट करून नक्की सांगा. तिथे छान मसाल्यामध्ये मी बटाटे छान मिक्स करून घेतलेले आहे आणि कमी गॅसवरती छान परतून घेते. त्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि छान असं परतून घ्यायचं. आणि त्यानंतर चवीपुरतं मीठही त्यामध्ये मी टाकलेलं आहे. तर तुम्ही ते बघू शकता, मस्त मसाला रेडी झालेला आहे, जो की आपल्याला मसाला डोसा बनवायचा आहे त्यासाठी. त्यानंतर आता मी इथं डोसा बनवण्याआधी भाजी बनवून घेते. तर इथं जे मी आधी तुम्हाला मठ सांगितले, पण मी मूग आणि थोडेसे चणा भिजू घातले होते, कारण मला बनवायची पाणीपुरी होती, पण ते काय जमलंच नाही बनवणं. त्यामुळे म्हटलं चला त्याची सुकी भाजी बनवूया. छान असे मोड आलेले आहे आणि मोड आलेले कडधान्य कधीही चांगलेच असतात खाण्यासाठी. तर पहिले आधी ती भाजी बनवून घेते. तर जो डोसासाठी मसाला बनवला तर तो काढून ठेवला आणि त्याच कढईमध्ये भाजी बनवते. पुन्हा तेल टाकलं, जिरे मोहरी कढीपत्ता टाकला, छान परतून घेते. बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या टाकल्या, कारण थोडीशी भाजी तिखट पाहिजे म्हणून. त्यानंतर बारीक कट केलेला कांदा टाकला आणि कांदाही छान परतून घेते कमी गॅसवरती. सेम तसंच गोल्डन ब्राऊन रंगावरती परतून घ्यायचा, म्हणजे कांदा छान परतला जातो. आणि त्यानंतर आणि कांदा लवकर परतण्यासाठी त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे कांदा लवकर परतून होतो. तर इथं कांदा छान असा गोल्डन ब्राऊन रंगावरती मी परतून घेते.
त्यानंतर त्यामध्ये मसाला टाकायचा. तर इथं मी लाल तिखट टाकते 1 चमचा. त्यानंतर गरम मसाला टाकायचा आणि त्यानंतर थोडीशी हळद टाकायची, जिरा धना पावडर टाकायची आणि जर तुम्हाला चिकन मसाला असेल तर तोही टाकला तर छान लागतो किंवा मग कोणताही साठवणुकीचा गरम मसाला असेल तो टाकायचा, त्याने भाजी छान होते. त्यानंतर छान मसाले परतून घ्यायचे तेलामध्ये, तेल सुटेपर्यंत आणि त्यानंतर त्यामध्ये टाकायचं आहे जे की मूग भिजवलेले आहे, मोड आलेले ते टाकायचे, धुवून टाकायचे, कारण मग थोडंफार वास जर असेल तर तो निघून जातो थोडंसं कोमट पाण्यामध्ये. तर ते टाकले, छान कमी गॅसवरती परतून घेते आणि परतून झाल्यानंतर मग त्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे. जेवढी तुम्हाला भाजी बनवायची आहे ॲज कम्पेअर टू तेवढं पाणी टाकायचं आणि म्हणजे मूगही आपल्याला त्यामध्ये शिजून घ्यायचे, तर त्या पद्धतीने त्यामध्ये पाणी टाकायचं आणि छान असं परतून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. तर इथं मी छान परतून घेतलेलं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये पाणी टाकलं, कोथिंबीर टाकलं आणि छान असे शिजवून घेते कमी गॅसवरती, म्हणजे जी तरी आहे ती चालल्या जात नाही कोणत्याही भाजीची. तर तुम्ही ते बघू शकतात भाजी शिजते आणि मी आता इथं चपात्या करते, 2-3 चपात्या करायच्या आहे आणि पिल्लूसाठी आलू पराठा बनवायचा होता कारण त्याला आवडतो, पण ही चटणीची टेस्ट थोडीशी वेगळी झाली, जी आपण भाजी बनवतो आलू पराठ्यासाठी थोडीशी वेगळी असते, त्यामुळे तर एक पहिले चपाती करून घेते 2 इंचासाठी, त्यानंतर पिल्लूसाठी एक पराठा आणि बाकी मग जास्त काही बनवायचं नाही. आणि मसाले डोसे तर होणारच आहे, तेही तुमच्यासोबत पुढे शेअर करते. मी फर्स्ट टाईम या पद्धतीने बनवते, नाही तर मी मसाले डोसे थोडेसे वेगळ्या पद्धतीने बनवते. तर इथं सर्वात आधी मी चपाती करून घेते, तुम्ही इथे बघू शकता. आणि त्यानंतर म्हटलं चला लगे आलू पराठा बनवून घेते, कारण पिल्लूलाही भूक लागलेली होती. तर छान पुरणपोळीसारखी वाटी बनवून घ्यायची, त्यामध्ये जे आपलं चटणी आहे, जो मसाला आहे तो भरायचा आणि छान पुरणपोळीसारखी लाटून घ्यायची. पण ही चटणी थोडीशी म्हणजे आपल्याला आलू पराठ्यासाठी एकदम कोरडी भाजी पाहिजे असते, अजिबात त्यामध्ये पाणी वगैरे नको होतं. यामध्ये थोडीशी ओलसरपणा होता, त्यामुळे आता कसा होईल ते काही माहीत नाही, तर तुम्हाला दाखवतेच आता कसा होतो तो पराठा पुढे. तर छान चपाती करून घेतली आहे आणि त्यानंतर आलू पराठे बनवते. तर काही चपात्या फुगतात, कधी कधी नाही फुगत, चपातीवरती असतं, लाटण्यावरती असतं, कणकेवरती असतं, सर्व काही डिपेंडच असतं. त्यामुळे तर इथं मी छान असा आलू पराठा लाटून घेते आणि आता बघू कसा बनतो तो. टेस्टी तर बनाल, थोडीशी टेस्ट इकडे तिकडे होईल, कारण चटणी आणि मसाल्यामध्ये थोडासा फरक आहेच. तर तुम्ही ते बघू शकता, खूप जास्त पातळ नाही लाटलेला, थोडंसं जाडच लाटून घेतलेलं आहे आणि छान आता असं भाजून घेते आणि थोडंसं गरम आहे तर मग पिल्लूला आवडतो आलू पराठा म्हणून त्याच्यासाठी बनवत होते. तर इकडं भाजी जवळपास शिजलेली आहे म्हणून मी एकदम कमी गॅस केलेला आहे. तर एकच चपाती केली होती, तर आणखी एक चपाती करून घेऊ म्हटलं आणि तोपर्यंत इकडे आलू पराठाही भाजून घेते. आता बघू फुगतो की नाही त्यावरती डिपेंड आहे, फुगला तर चांगलीच गोष्ट, कारण कोणतीही गोष्ट पुरणपोळी असो, कोणते पराठे असो, जेव्हा तो छान फुगतो तेव्हा एक वेगळीच फिलिंग असते आणि एवढे कष्ट घेतल्याचं समाधानही असतं त्यामध्येच. तर तुम्ही ते बघू शकता मस्त आलू पराठा तयार झालेला आहे आणि पिल्लूची मध्ये मध्ये गडबड गोंधळ चालूच असतो. तर आणि हे सर्व काही बनवल्यानंतर भाजी, पराठे, चपाती, त्यानंतर मला बनवायचे मसाला डोसा. तर यांना जास्त काही आवडत नाही डोसे, त्यांना इडली तरी आवडते पण डोसे अजिबात आवडत नाही. तेवढ्यापुरतं तेवढे खातात, पण खूप जास्त एखादा खाल्ला तर बस, बाकी जास्त काही खात नाही. तर तुम्ही ते बघू शकते मस्त भाजी तयार झालेली आहे. आणि आता मी बनवत आहे मसाला डोसा. तर पहिला डोसा कधी माझा चांगला होत नाही, जेव्हा दुसरा तिसरा मग छान छान बनवले जातात. तर इथं पहिलाच मसाला डोसा बनवत होते आणि जेवढा मला मोठा बनवायचा होता तेवढा बनल्याच गेला नाही. तुम्ही ते बघू शकता किती छोटा झालेला आहे आणि नंतरचे मग मोठे मोठे मस्त होतील. पण म्हटलं ठीक आहे, पहिला जसं बनवेल तसं तुमच्यासोबत शेअर करते. त्यानंतर जो मसाला बनवून घेतला होता तो सर्व बाजूने डोस्याला लावून घेतला आणि छान खरपूस आपला डोसा भाजून घ्यायचा आणि मस्त असा मसाला डोसा तयार होतो, खायलाही टेस्टी लागतो. आणि तुम्ही ते बघू शकता मस्त माझा आलूचा म्हणजेच मसाला डोसा तयार झालेला आहे. तर खायला एकदम टेस्टी झाला होता. बाकी काही असं फक्त एवढंच झालं की थोडंसं छोटा झाला, मोठा बनवायला पाहिजे होता. तर दोन्हीही याच पद्धतीने बनवून घेतले आणि दोनच बनवले होते, कारण तेही एक खातील आणि पिल्लू तर काही खाणार नाही, त्याने ऑलरेडी पराठा खाल्लेला होता. तर एकदा साधे डोसे बनवून घेते भाजीसोबत खाण्यासाठी. तर तुम्ही ते बघू शकता, मी म्हटलं होतं पहिला माझ्याकडनं बिघडतोच आणि दुसरा तिसरा मग चांगले होतात. तर मस्त छान अशी जाळी पडलेली आहे डोश्याला, तुम्ही इथे बघू शकता. बॅटर छान असेल ना तर जाळीही पडते आणि डोसेही छान होतात. मी जास्त करून डोसे बनवत नाही, इडलीच बनवत असते. तर तेच जाळी दाखवते तुम्हाला. तर छान जाळी पडलेली आहे, म्हणजे आपलं एकदम बॅटर जे आहे डोश्याचं छान झालेलं आहे. तसं पाहिलं तर मी हे काल बनवलेलं इडली आणि आज दुसऱ्या दिवशी सकाळी डोसे बनवते. तर हे फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं मी, छान राहतं, इतकं काही होत नाही, कारण त्याच दिवशी दोन्ही म्हटलं ना तर मग ते खाल्लं जात नाही, खायलाही बोर होतं. आणि हा मस्त सगळ्यात मोठा डोसा झालेला आहे. तर असे डोसे व्हायला पाहिजे सगळे मोठाले, पण तवा खूप गरम असेल ना तर मग ते बॅटर लगेच तिथं चिटकलं जातं तव्याला. मीडियम गरम पाहिजे तेव्हा डोसेही छान होतात. तर मस्त मी जे उरलेलं बॅटर होतं त्यामध्ये डोसे बनवून घेतलेले आहे आणि तुम्ही ते बघू शकता मस्त डोसे तयार झालेले आहे, खायला अप्रतिम झाले, बाकी काही असो. तर हे डीमार्टमधून मी आणलेलं बदाम पिस्ता फ्लेवर आईस्क्रीमचं. तर हे अर्धा लिटर दूध उकळून मग त्यामध्ये मिक्स करून मग मिक्स करून घ्यायचं. तर ते थंड होऊन एका कंटेनरमध्ये भरून ठेवायचं आहे. आणि त्यानंतर इथं पूर्ण किचन क्लीन केलेलं आहे. तर वेगळं काही बनवायचं म्हटलं तर भांडे खूप निघतात. आणि ही त्या दिवशी जी केळी आणली होती अक्षय तृतीयेला त्यामध्ये पाणी भरून ठेवलेलं आहे. ते केळी आंबे तिथं ठेवलेले आहे आणि माठ काढून ठेवलं, कारण पिल्लूने त्याचं नळ ढिल्ला करून टाकलं, तर त्यामध्ये मग पाणी गळतं आहे खूप, त्यामुळे. त्यानंतर इथे मी दुपार झाल्यानंतर जवळपास 4 वाजलेले आणि मस्त मँगो आईस्क्रीम बनवायची होती. तर मँगोचं सीझन तर जवळपास सुरू झालेलंच आहे, पण मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं, आम्ही अक्षय तृतीयापासून आंबे आणतो, तर त्यामुळे म्हटलं चला आज मँगो आईस्क्रीम बनवूया, कारण दही लावलेलं होतं. सॉरी, मँगो लस्सी बनवते, आईस्क्रीम नाही बनवते. तर इथं मी एका आंब्याचे असे एक स्लाईस करून घेतलेले आहे आणि दुसऱ्या आंब्याचा गर काढून घेणार आहे, जो की मला मिक्सरमध्ये ग्राइंड करायचा आहे. तर मी इथं एक आंब्याचे स्लाईस करून घेतले आणि आता दुसऱ्या आंब्याचं मी इथं गर काढून मिक्सरमध्ये टाकते. त्यानंतर त्यामध्ये जे दही आहे ते टाकायचं. छान असं दोन मोठे ग्लास लस्सी बनल्या जाते. तुम्हाला दही जेवढं पाहिजे तुम्ही यामध्ये टाकू शकतात. तर इथं मी घरीच बनवलेलं हे दही आहे. कधी कधी दही छान लागते, एकदम घट्ट होतं, कधी कधी नाही होत. म्हटलं आपलं जे वातावरण आहे त्यावरती असतं, लावण्यावरती असतं, सर्व काही असतंच. तर मी त्यामध्ये दही टाकून घेते. ऑलरेडी गर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेला आहे आणि त्यानंतर त्यामध्ये आईस क्यूब टाकायचे. आईस क्यूब ऑप्शनल आहे, नाही टाकले तरी चालतात, पण खूप जास्त जर थंड पाहिजे असेल ना तर मग तुम्ही आईस क्यूब टाकू शकतात. आणि त्यानंतर मग मी इथं साखर टाकलेली आहे. साखर ही आपल्याला जेवढी लस्सी गोड पाहिजे असते तेवढी टाकायची आणि छान असं मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर आता मी हे मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता मस्त असं जे आपल्याला पाहिजे होती मँगो लस्सी ती तयार झालेली आहे. तर आता मी ग्लासमध्ये काढून घेते आणि त्यानंतर मग वरतून आपल्याला जे आपण आंब्याच्या स्लाईस करून घेतल्या होत्या त्या टाकायच्या, त्यामुळे ही मस्त टेस्ट येते लस्सीसाठी. आणि वरतून मग मी गार्निशिंगसाठी हे स्लाईस आणि जे पिस्त्याचे काप आहे ते टाकते. नाही टाकले तरी चालतात, फक्त मँगोचे स्लाईस असेल तुमच्याकडे तेही टाकलं तरी चालतात आणि पिस्ता नसेल तरीही चालतं. फक्त एक टेस्ट थोडीशी वेगळी येते लस्सीला. तर तुम्ही ते बघू शकता मस्त मँगो लस्सी तयार आहे आणि घरची घरी मस्त लागते आणि मेन म्हणजे स्वादिष्ट तर लागतेच लागते आणि मेन म्हणजे एकदम मस्त तयार झालेली असते बाहेरच्या लस्सीपेक्षा. तर मस्त मँगो लस्सी तयार आहे, नक्की बनवून बघा. त्यानंतर इथं मी संध्याकाळची देवपूजा वगैरे केली आणि आज तर साधं सिंपल जेवण होतं, जे की मी कढी भात बनवलेला आणि 2 चपाती ऑलरेडी सकाळच्या बाकी होत्या. तर मग हे जास्त काही बनवायचं नव्हतं आज, तर मला फक्त भात आणि कढी खायची होती आणि यांच्यासाठी चपात्या होत्याच. तर त्यानंतर आम्ही चाललो बाहेर थोडंसं राऊंड मारण्यासाठी, कारण लेकराला घरामध्ये खूप बोर होऊन जातो आणि तो चलच म्हणतो संध्याकाळच्या वेळेस आणि थोडंसं बाहेर हवाही असते. मग म्हटलं चला थोडंसं त्यालाही फिरून आणणं होतं, आपलेही थोडेसे राऊंड मारून होतं जेवण झाल्यानंतर. तर हे आमचं डेलीचं ठरलेलंच आहे, कधी टाईम भेटतो कधी नाही भेटत. मग घरामध्येच थोडंसं फिरतो आणि घर बघा कशी आठवण राहते.
को ध्यान में रहता है घर.
तर त्याला खेळण्यासाठी तर लहान मुलं नाही, मग तो काय करतो, मोठ्या मुलामध्ये जायचं म्हणतो खेळायला.
तिकडे कुठे चालला?
पण मग कसं लहान मुलांमध्ये लहान मुलंच पाहिजे, मोठे मुलं कसं मोठे मुलांना मग वेगळी पद्धत असते खेळायची. मग हा पडतो पण मग तो ऐकत नाही, तर थोडंफार खेळू देते. तर असा आजचा छोटासा व्हिडिओ होता, जास्त काही तुमच्यासोबत शेअर केलेलं नाही. जे आहे ते मी जे करते डेलीचं तेच तुमच्यासोबत शेअर करते. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, bye.